Shiv Sena B J P Rashtrawadi Congress पक्षाकडे आमची मागणी आहे. गुलाबरावपाटील यांच्यावरती आमचा विश्वास आहे, परंतु या ठिकाणी गिरीश भाऊ महाजन यांच्यावरती आमचा विश्वास नाही. कारण आम्हाला असं वाटतं की बीजेपीचा विद्यमान आमदार आहे संजय सावकारे, त्याच्यामुळे ते त्यांच्या बाजूने राहतील आणि मग जर आमदार संजय सावकारेला पुन्हा जर तिकीट देत असेल तर जळगाव जिल्ह्यातला संपूर्ण आंबेडकरी जनता आमची मोठी आहे, रिपब्लिकन समाज मोठा आहे आणि यांच्यावरती अन्याय होईल. आमची आजच्या या पीपल्स रिपब्लिकन पार्टी आणि विविध दहा संघटनांच्या वतीने जळगाव पत्रकार भवन या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. त्यामागचा उद्देश असा आहे की आतापर्यंत पीपल्स रिपब्लिकन पक्ष रिपब्लिकन आंबेडकरी जनतेच्या माध्यमातून फक्त या युती धर्मातल्या पक्षांनाच आम्ही आतापर्यंत ताकद आणि शक्ती देत आलो आहे, त्यांना मोठं करत आलो आहे आणि त्यांचेच आमदार खासदार निवडून आलेले आहेत. परंतु या ठिकाणी आम्ही काही हमाल नाही, आम्हालाही सत्तेमध्ये सहभाग मिळाला पाहिजे. भुसावळ विधानसभेची जागा पीपल्स रिपब्लिकन पक्षाला या ठिकाणी जी आहे दोन हजार चौदामध्ये आम्हाला मिळाली काँग्रेसतर्फे, दोन हजार एकोणावीसला आम्हाला मिळाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आणि दोन हजार एकोणावीसमध्येही आम्हाला जगन सोनवणेला पी आर पीला ही जागा या ठिकाणी सुटावी अशी आमची मागणी आहे. जर तुम्ही ही जागा लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी जर ही जाहीर करत नसाल तर जळगाव लोकसभा आणि रावेर लोकसभा या मतदारसंघातल्या दोन्ही जागा आम्ही मित्रपक्षासोबत न राहता, त्यांच्या स्टेजवरती न जाता या ठिकाणी आम्हालाही रावेर लोकसभा मतदारसंघ ही जागा या ठिकाणी जगन सोनवणे या आंदोलनकारी नेत्याला सोडली पाहिजे. अन्यथा रावेर लोकसभा मतदारसंघातून जगन सोनवणे आणि जळगाव लोकसभा मतदारसंघातून विद्यमान नगरसेविका माजी पंचायत समिती सदस्य पुष्पा जगन सोनवणे हे पीपल्स रिपब्लिकन पक्षातर्फे उमेदवार राहतील अशी या ठिकाणी घोषणा करतो. जर मित्र पक्षाने या ठिकाणी गुलाबरावपाटील यांच्यावरती आमचा विश्वास आहे, जर या ठिकाणी गिरीश भाऊ महाजन यांनी जर आम्हाला सीट दिली नाही तर आम्ही एकनाथराव खडसे यांच्यासोबत जाऊ असं या ठिकाणी घोषित करतो. धन्यवाद.